नमस्कार, माझे नाव अक्षय शिवाजी जाधव, राहणार ठाणगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर एकोणनव्वद त्र्याऐंशी त्र्याऐंशी झिरो एक पंचेचाळीस. मागील मी पाच वर्षापासून शेती करतोय. मक्याचे मी अ, खरीप हंगामामध्ये पंधरा ते सोळा पॅकेट लावतो. या वर्षी मी V N R seeds म्हणून कंपनी, तिचं एक पॅकेट लावलं. ती त्रेचाळीस चौवेचाळीस वाणाची लागवड बारा जूनला केली. या वाणाला मी डी ए पी डोस एकदा दिला. फवारणी वगैरे काही केलेली नाही. ही वाण मी का निवडलं का बा, या वाल वाणाची कालावधी कमी आहे, शंभर ते एक दोन दिवसात येतं. या वाणाचं एक वैशिष्ट्य आहे का बाबा टोकापर्यंत दाणे भरलेले आणि कणीस पण जाड आहे. यानंतर या वाणाविषयी बोलायचं ठरलं तर या दाणे चिचुक्यासारखे टपुरे किंवा कॅप्सूल सारखे मोठले बा असं. यामध्ये जर बोलायचं ठरलं तर अं, एक सारखे समान कणस भेटतील पाहायला तुम्हाला. यानंतर जर अं, मका हार्वेस्टिंग करायला येऊन गेलेली तरी पण चारा हिरवा गार आहे बुवा असं अजून. त्यानंतर मला हे वाण खूपच आवडलं यावर्षी केल्यामुळे. आता दरवर्षी मी करणार आणि शेतकऱ्याला पण विनंती आहे काही वाण करावं त्यांनी, अशी माझी अपेक्षा आहे.